पहिले काय आहे? वर्क आहे. आणि मग काम केल्यावर पेशींची झीज भरून काढण्यासाठी जेवण आहे, शक्तीसाठी जेवण नाही आहे. पुन्हा सांगतो, नाही तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये भेटायला जाणाऱ्या पेशंटला शक्तीची आवश्यकता आहे, फळ का घेऊन जाता? पोटभर जेवण घेऊन जा, काजू बदाम घेऊन जा. अरे त्याला खायची पण ताकद नाहीये, इतका अशक्त आहे, मग शक्ती कशात आहे? थोडा विचार करा. म्हणून बॉडी शुद्ध बनवा, बॉडी शुद्ध बनवायची आपल्याला. हा जो आहार आहे जो आता आपण घेतोय, सध्या जे काही खातोय, हा आपल्याला तीन गोष्टी देतो. सूक्ष्म भागातून मन बनतं, मध्यम भागातून मांस बनतं आणि स्थूल भागातून मळ बनतो. आज जे आपण खातोय ना, याच्यात कचरा जास्त निघू राहिला आहे आणि मांस जास्त वाढते, म्हणून प्रत्येकाच्या जवळपास प्रत्येकाचं वजन वाढू राहिले. वजन वाढायचं कारण असते का जे आपण खातोय त्याच्यातून मन बनत नाहीये, कचरा जास्त होतोय आणि मांस, म्हणून वजन वाढतंय. आज जे आपण खातोय त्याच्यापासून तीन गोष्टी मिळतात ते बघा, थकवा, बिमारी आणि बुढापा. म्हणून आपण जेव्हा जेवतो ना, तर जेवण केल्यानंतर आपल्याला थोडंसं आराम करावासा वाटतो, थोडंसं पडावंसं वाटतो. जे सरकारी अधिकारी कर्मचारी त्यांनाही विचारू शकतात का जेवायच्या आधी व्यवस्थित काम चालतं, जेवल्यानंतर झोपावंसं किंवा आराम करावासं वाटतो किंवा थोडंसं शिथिलता येते की नाही कामामध्ये. कुठल्याही टीचरला विचारा, शिक्षकांना, का जेवायच्या आधीचे क्लास घेतात ते हेवी असतात, परंतु जेवण केल्यावरचे जे वर्ग असतात तो थोडासा विषय साधा घ्यावा लागतो, कारण ऐकणारा आणि बोलणारा जेवण केल्यावर जड झालेला राहतो, ताकद नाही राहत, आराम करावाशी वाटतो. म्हणून आज जे जेवतोय त्याच्याने थकवा लवकर येतोय. बघा, दिवसभर तुम्ही काम करताय आणि तुम्हाला वाटतं जेवणाने शक्ती मिळते, तर आधी पोटभर जेवा आणि सकाळी तेवढंच काम करून दाखवा, होईल तुमच्या त्याने. आणि तुम्ही तर म्हणता मला जेवायची बी इच्छा नाहीये, झोपू द्या मला, कारण तुमची जेवढी चांगली झोप होईल तेवढं तुम्हाला एनर्जेटिक वाटतं. झोप महत्वाची राहते. म्हणून आपण म्हणतो बाळाला झोपू द्या, त्याची वाढ होते. मग का बरं त्याला 10 वेळा खाऊ घालत नाही? झोपेकडे जास्त लक्ष. पण झोप म्हणजे डाराडूर 14 तास आणि 12 तास नाही, ज्याला डीप स्लीप म्हणतात तीच झोप. मग ती फार फार तर 6 ते 7 तासाची असते, त्याच्यापेक्षा जास्तीची झोप नाही. आणि ती आज मिळत नाही आपल्याला, कारण शरीर शुद्ध नाही. ते जेव्हा होईल ह्या रसाहारामध्ये तुम्हाला त्याचा आनंद मिळेल, अनुभव मिळेल. म्हणून आपल्याला जो आहार आहे तो काय देतोय? पहिले थकवा देतोय, दुसरं काय देतोय? बिमारी. म्हणून मी सांगितलं असं एक घर दाखवा का ज्या घरामध्ये गोळ्या औषधे नाही आहे आणि प्रत्येक जण स्वस्थ आहे. काही ना काही अस्वस्थता आपल्यामध्ये आहे. आणि तिसरी गोष्ट काय? बुढापा. म्हणून मी सांगितलं आज आपण कमी वयामध्ये म्हातारपणा अनुभव राहिलेलो आहे, त्याला गेल्याची भाषा करताय. माझ्याकडे कितीतरी पेशंट येतात, 30-35 वय नाही तर गुडघे दुखताय, कंबर दुखतंय, आम्हाला हा आजार आहे. अरे हे कसलं? म्हणून सांगतो कुठलाही आजार तुम्हाला राहणार नाही. आपण जे खातोय त्याच्यातून काय मिळायला पाहिजे होतं? मन. मग आता जो रसाहार आपण करणार आहे त्याच्यातून मनाची पावर वाढणार आहे आणि रसाहारामध्ये कचरा साचणार नाही, वजन उतरून जाणार आहे. म्हणून आपल्याला रसाहार करायचा आहे. आता हे करत असताना आपल्याला काय करायचं आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, 15 दिवसाची दिनचर्या आहे ती.